तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही तुमच्यासाठी वन फ्लोअर वन फ्लॅट आणि तेही गंगापूर रोडला क्रोमा मॉलच्या पाठीमागच्या साईडला देवेरासारख्या मोठ्या प्रोजेक्टच्या बॅक साईडला हा एक नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, ज्या ठिकाणी आपल्याला अठराशे स्क्वेअर फीटचा one floor one flat three B H K इथे मिळणार आहेत आणि यासोबत बऱ्याचशा अम्युनिटीज आपल्या इथे बघायला मिळणार आहेत. याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केली, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर या प्रोजेक्टचं वैशिष्ट्य म्हणजे यासोबत मिळणाऱ्या ॲम्युनिटीज, बऱ्याचशा ॲम्युनिटीज आहेत आणि त्याही सर्व ब्रँडेड ॲम्युनिटीज आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. आणि त्यासोबत आपण जर हा एरिया बघितला तर हा नाशिकमधील सर्वात जास्त डिमांडिंग एरिया आहे. ह्या लोकेशनपासून सर्व गोष्टी जवळ आहेत, म्हणजे शाळा, कॉलेज, मेडिकल, मार्केट सर्व गोष्टी आपल्याला या प्रोजेक्टपासून जवळ आहे. आणि क्रोमासारखा मॉल आपल्या या प्रोजेक्टपासून फक्त अर्धा किलोमीटर अंतरावर असणार आहे. तर असा हा प्रोजेक्ट आणि या प्रोजेक्टचं एलिव्हेशन हे तर सर्वात जबरदस्त असणार आहे, जे की तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर चला आताही बघूया. तर ही आहे आपली पार्किंग. फक्त पाचच फ्लॅट आहेत आणि पाच फ्लॅटच्या हिशोबाने चांगली स्पेशियस पार्किंग आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. आणि एक म्हणजे आपण जर आपल्या पार्किंगची हाईट बघितली सिलिंगपर्यंत तर डबल फ्लोअर हाईट आहे, म्हणजे या ठिकाणी तुम्ही स्टॅक पार्किंग चांगली बिल्ड करू शकतात, जे की आपण या ठिकाणी बघू शकतो. प्रत्येक पार्किंगमध्ये आपल्या इथे एक ई व्ही पॉईंट दिलेला आहे, म्हणजे जर तुमच्याकडे इलेक्ट्रिक व्हेकल असेल तर त्याच्या चार्जिंगसाठी इथे आपण सेपरेट पॉईंट पण काढून दिलेले आहेत. आणि त्यासोबतच जे एलिव्हेशनच्या लाईटिंग असणार आहेत त्यासाठी आपण साईडने पुन्हा टू वे लाईट दिलेले आहेत. प्रत्येक फ्लॅटमध्ये प्रत्येक गॅलरीमध्ये सेपरेट लाईटिंग आपण प्रोव्हाइड केलेले आहेत, ज्यामुळे नाईट एलिव्हेशन हे एकदम जबरदस्त असणार आहे. आणि बाकी आपण जर पार्किंग बघितली तर चांगली स्पेशियस आहेत. पुढे दोन कारची पार्किंग आहे, मागे पण चांगली मोठी पार्किंग आपल्याला या प्रोजेक्टमध्ये बघायला मिळते. बघितली पार्किंग चांगली मोठी आहे, स्लॅब हाईट चांगली असल्यामुळे स्टॅक पार्किंगचा एक बेस्ट ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बाकी इथून पुढे जर आपण येतो त्यावेळेस या ठिकाणी असणार आहे तुमची main entrance lobby. Size height चांगली मोठी असणार आहे. समोरच्या बाजूला आपले लिफ्ट असणार आहे आणि इकडे आपले स्टेअरकेस असणार आहेत.
तर वरती असणार आहे आपले फ्लॅट्स, तर चला तेही बघूया. तर ह्या ठिकाणी असणार आहे आपला हा three B H K flat. फ्लॅटच्या समोर असणार आहे तुमची लिफ्ट, म्हणजे लिफ्टमधून बाहेर आल्यानंतर लगेचच तुमचा हा फ्लॅट असणार आहे. बाकी वास्तूप्रमाणे जर बघितलं ना तर पूर्व पश्चिम दिशेलाच आपल्याला आपली मेन एंट्रन्स बघायला मिळते आणि त्यासोबतच आपला मेन डोर साईज हाईट एकदम जबरदस्त आहे आणि त्यासोबतच बायोमेट्रिक डोअर सेट कंपनीचा लॉक आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेला आहे. आणि बाकी आपण दरवाजाची फ्रेम बघितली तर पूर्ण वुडन फ्रेम आहे, जी की पूर्ण आपल्या या सनमायकाला प्रॉपर सूट करते. आणि इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज मिळते चौदा फूट बाय अठरा फूट अशा प्रशस्त साईजमध्ये तुमचा लिव्हिंग एरिया असणार आहे. आणि लिव्हिंग एरियामध्ये ज्या ज्या गोष्टी आपण बघतोय, म्हणजे आपण टाईल्स जर बघितली तर दोन बाय चारची डबल वेट्रिफाईड टाईल्स आपल्याला इथे प्रोव्हाइड केली आहे. बाकी स्विचेस, अँकर आणि पॉलीकॅब याशिवाय दुसरं कुठलंच मटेरियल इथे यूज केलेलं नाही आहे. आणि आपण जर प्रकाश बघितला तर खूप सारा प्रकाश आपल्याला आपल्या या लिव्हिंगमध्ये बघायला मिळतो, ज्याचं कारण म्हणजे या बिग साईज विंडो, एकदम जबरदस्त साईजच्या विंडो आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेल्या आहेत. आणि बऱ्याचशा विंडो मिळत आहेत, म्हणजे आपल्या लिव्हिंग एरियामध्ये जवळपास तीन विंडो आहेत आणि किचनमध्ये पण अशाच प्रकारच्या विंडो इथे प्रोव्हाइड केलेल्या आहेत. आणि त्यासोबतच आपण विंडोच्या आजूबाजूला बघितलं तर पूर्ण ग्रेनाईटची फ्रेम आपल्याला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक विंडोला प्रोव्हाइड केलेली आहे. असा लिव्हिंग एरिया, लिव्हिंग एरियाला अटॅच इकडे आपला देवघर पण इथे बनवून दिलेला आहे. आणि त्यासोबतच आपल्याला लिव्हिंगला अटॅच बाल्कनी बघायला मिळते, ज्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या बाल्कनीमधून एक सुंदरसा व्ह्यू मिळतोय, म्हणजे गोदावरी नदीचा व्ह्यू तुम्हाला तुमच्या बाल्कनीमधून मिळतोय. आणि हा व्ह्यू कधीच ब्लॉक होणार नाही आहे, म्हणजे आपण समोर बघू शकतो आपला व्ह्यू ब्लॉक होईल असं काहीच कन्स्ट्रक्शन इथे भविष्यामध्ये होणार नाही. बाकी बाल्कनी साईज चांगली मोठी मिळते आणि त्यासोबतच पूर्ण कवर्ड बाल्कनी इथे मिळते. आणि समोरच्या बाजूला आपल्याला इथे एसीच्या रेलिंग प्रोव्हाइड केलेले आहे. बाल्कनीपासून पुढे आलो की या साईडला असणार आहे तुमचं बिग साईज किचन, जे की तुम्हाला मिळतं आहे तेरा फूट बाय सोळा फुटाच्या साईजमध्ये. चांगली मोठी साईज आहे ना. आणि किचनच्या सोबतच तुमचा डायनिंग एरिया बसेल एवढा मोठा स्पेस आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केला आहे. समोरच्या बाजूला तुमचा किचन वटा आहे, जो की बरोबर पूर्व दिशेला मिळतोय, म्हणजे वास्तूप्रमाणेच तुमचं पूर्ण घर हे तुमच्यासाठी असणार आहे. बाकी आपण इथे बघितलं तर समोर बिग साईज विंडो आहे, दोन विंडो आहे, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन तुमच्या किचनमध्ये असणार आहे. बाकी तुमच्या किचनमध्ये तुम्हाला सर्व स्विचेस प्रोव्हाइड केलेले आहेत, म्हणजे तुमच्या मिक्सर ओव्हनसाठी, वॉटर प्युरिफायरसाठी आणि फ्रीजसाठी असे सर्व स्विच आणि त्यासोबत काही एक्स्ट्राचे स्विचेस पण इथे प्रोव्हाइड करून दिलेले आहेत. आणि या किचनला अटॅचेस तुम्हाला इथे स्टोर एरिया पण प्रोव्हाइड केलेला आहे. आणि या ठिकाणी असणार आहे तुमची ड्राय बाल्कनी.
ही बाल्कनी पण आपल्याला पूर्ण कवर्ड बघायला मिळते. त्यासोबतच इथे तुमच्या वॉशिंग मशीनसाठी सेपरेट इलेक्ट्रिक कनेक्शन आणि नळाचे कनेक्शन सर्व काही प्रोव्हाइड केलेले आहे. तर असं झाला आपला लिव्हिंगचा आणि किचनचा पार्ट. आता बघूया आपले तिघही बेडरूम. तर चला, तुमच्या लिव्हिंग एरियापासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपले तिघही बेडरूम असणार आहे. त्यातील आपला हा फर्स्ट बेडरूम आहे. तर हा आपला फर्स्ट बेडरूम आहे जो की मिळतोय बारा फूट बाय दहा फूटच्या साईजमध्ये. सर्व इलेक्ट्रिक कनेक्शन आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केले आणि त्यासोबतच एक मोठी विंडो आपल्याला इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे, ज्यामुळे चांगला प्रकाश व्हेंटिलेशन तुमच्या या बेडरूममध्ये असणार आहे. आणि तुमच्या फर्स्ट बेडरूमपासून पुढे या ठिकाणी असणार आहे तुमचं कॉमन वॉशरूम. साईज मोठी मिळते आणि पूर्ण ब्रँडेड फिटिंग आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे पूर्ण जॅगवरची फिटिंग म्हणजे डाय वॉटर फ्लश वॉल सर्व तुम्हाला जॅगवरसोबत मिळणार आहे. आणि त्यासोबतच सोलार गिझरचे सर्व कनेक्शन आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेले आहे. आणि मेन म्हणजे टाईल्स, एकदम जबरदस्त ग्लोसी लुकमध्ये टाईल्स आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. आणि या ठिकाणी असणार आहे तुमचा मास्टर बेडरूम, ज्यामध्ये आपल्या सुरुवातीलाच इथे हे वॉशरूम बघायला मिळतं. सेम साईज सेम सर्व ब्रँडेड फिटिंग आपल्याला इथे पण प्रोव्हाइड केली आहे. म्हणजे जॅगवरचे डाय वॉटर फ्लश वॉल सर्व इथे सुद्धा प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. आणि मेन म्हणजे टाईल्स, पूर्ण घरामध्ये जेवढे वॉशरूम आहेत ना सर्वांच्या टाईल्स एकदम जबरदस्त आहेत. पूर्ण ग्लोसीमध्ये लक्झरियस फिलिंग देणारे टाईल्स आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. आणि हा आहे तुमचा second bedroom, master bedroom. Size मिळणार आहे अकरा फूट बाय चौदा फूट. चांगली मोठी साईज मिळते आणि त्यासोबतच सुंदरशा फ्लोरिंग ज्या की वुडन फिनिशमध्ये बघायला मिळतात. या ठिकाणी पण तुम्हाला सर्व स्विचेस प्रोव्हाइड केलेले आहेत जे की पूर्ण अँकरमध्येच बघायला मिळणार आहेत. आणि या बेडरूममध्ये पण आपल्याला सेम मोठ्या साईजमध्येच विंडो आपल्याला इथे पण प्रोव्हाइड केलेला आहे. आणि त्यासोबतच आपल्याला या बेडला अटॅच इथे एक बाल्कनी बघायला मिळते. तुमची ही बाल्कनी पण पूर्ण कवर्ड असणार आहे. आणि या बाल्कनीमध्ये तुम्हाला पी व्ही सी गेट आणि त्यासोबतच स्पॉटलाईट प्रोव्हाइड केलेले आहे, ज्यामुळे आपल्या पूर्ण या प्रोजेक्टचं एलिव्हेशन संध्याकाळच्या वेळेस हे एकदम उठून दिसतं.
तर असा झाला आपला हा सेकंड बेडरूम. आता आपण आपला थर्ड बेडरूम बघूया, चला. तर हा आहे तुमचा थर्ड बेडरूम, जो की मास्टर बेडरूमच असणार आहे. तर हा आहे तुमचा थर्ड बेडरूम, मास्टर बेडरूम आहे, त्याचं की इथे अटॅच वॉशरूम असणार आहे. तर हा आहे तुमचा थर्ड बेडरूम, मास्टर बेडरूम आहे. साईज मिळते बारा फूट बाय चौदा फूट. त्यासोबतच दोन मोठे विंडो, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन या बेडरूममध्ये अतिशय उत्तम असणार आहे. तर असा संपूर्ण आपला थ्री बी एच के फ्लॅटचा प्रोजेक्ट आहे. आपण सर्व ॲमिनिटीज बघितल्या, त्यासोबत अजून काही एक्स्ट्रा ॲमिनिटीज आपल्याला इथे बघायला मिळतात. मी तुम्हाला इथे सेपरेट योगा एरिया या प्रोजेक्टमध्ये बनवून दिलेला आहे. अशा बऱ्याचशा ॲमिनिटीज तुम्हाला या प्रोजेक्टसोबत मिळणार आहेत. आणि जर याची प्राईस बघितली तर हा अठराशे स्क्वेअर फीटचा थ्री बी एच के तुम्हाला एकोणनव्वद लाखामध्ये मिळणार आहे. आणि लोकेशन पण एकदम जबरदस्त असणार आहे. गंगापूर रोडला क्रोमा सेंटरच्या बॅक साईडला रिवेरासारख्या प्रोजेक्टच्या पाठीमागच्या बाजूला आपला हा थ्री बी एच केचा संपूर्ण प्रोजेक्ट आहे. तुम्हाला जर या प्रोजेक्टच्या ॲमिनिटीजबद्दल अधिक माहिती हवी किंवा या प्रोजेक्टवर व्हिजिट करायची असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा संपूर्ण थ्री बी एच के फ्लॅटचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.